हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला वजन कमी करायचं आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे, कमरेचा घेर कमी होत नाही आहे, मांड्यांवरची चरबी, ह्या सगळ्यासाठी खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत. आता हा व्हिडिओ पूर्ण वीस मिनिटाचा आहे, खूप छान व्यायाम दाखवलेले आहेत, सगळ्यांना जमणार आहेत. तुम्ही फक्त हे व्यायाम एक आठवडा किंवा पंधरा दिवस तुम्हाला कंटिन्यू करायचे आहेत. सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित तुम्हाला स्टेप बाय स्टेप करायच्या आहेत. सुरुवातीला करताय तर थोडं काउंटिंग कमी ठेवा, थोडा रिलॅक्स होण्यासाठी थोडा वेळ घ्या. सगळे व्यायाम खूप छान आणि एकदम सोपे असणार आहेत. तुम्हाला जिथे वाटतंय की तुम्हाला थोडासा त्रास होतोय ती एक्सरसाइज तुम्ही करू नका, पण एकदम छान आहेत. जर तुम्ही रेग्युलर केले, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुमचं पोट, तुमचं ओव्हरऑल पूर्ण शरीरावरची चरबी नक्की कमी होणार आहे. आठ दिवसाचं चॅलेंज घ्या आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज करून बघा. इथे सुरुवातीला मी वॉर्मअप एक्सरसाइजपासून एक सगळ्या एक्सरसाइज सुरुवात केलेली आहे. आता तुम्हाला इथे काय करायचं आहे, एक्सरसाइजला ज्यावेळेला मी सुरुवात करणार त्यावेळेला तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज झाल्यानंतर तीस सेकंड तरी बॉडी रिलॅक्स करायची आहे. तोपर्यंत व्हिडिओ स्टॉप करा आणि रिलॅक्स करा बॉडीला. पुन्हा व्हिडिओ चालू करायचा आहे, पुन्हा दुसरा तुम्हाला सेट मारायचा आहे. असं सेम तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे तीन तीन सेट मारून घ्यायचे आहेत. आणि मला बरोबर आठ दिवसाने कंटिन्यू एक्सरसाइज झाल्यानंतरच आठ दिवसाने कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण तुम्हाला तुमचं पूर्ण शरीर जे जड जड वाटतंय ना, पूर्ण जे तुमचा फॅट तुमच्या शरीरावरती दिसतोय तो हळूहळू नक्की कमी होणार आहे. तर आता इथे आपण हिप रोटेशन करत आहोत. One two three four five six seven eight nine, reverse, ten nine eight seven six five four three two one. Relax व्हायचं आहे. त्यानंतर hand rotation, one two three four five six seven eight nine ten. आता आपल्याला रिव्हर्स करायचं आहे. Ten nine eight seven six five four three two one and relax. तुम्ही स्लो केलात तरीही चालेल. नेक्स्ट आपल्याला पाय समोर घ्यायचं आहे, पायाला फुटला आपल्याला रोटेट करायचं आहे. फाय फाय वेळा रोटेट करा. ह्या सगळ्या तुम्हाला वॉर्मअप एक्सरसाइज सुरुवातीला पाच मिनटं करून घ्यायच्या आहेत. यामुळे तुमची बॉडी थोडीशी एक्सरसाइजला चांगली वॉर्म होणार आहे आणि सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला व्यवस्थित करता येणार आहेत. त्यामुळे एक्सरसाइजला सुरुवात करताना पाच मिनटं किंवा दोन किंवा तीन मिनटं तरी वॉर्मअप एक्सरसाइज नक्की करून घ्या. आता इथे आपण ह्या सगळ्या वॉर्मअप एक्सरसाइज झाल्यानंतर आपण एक्सरसाइजला सुरुवात करायची आहेत. एकदम सोपे व्यायाम आहेत. हात कमरेवरती आणि आपल्याला पाय आपला वरती उचलायचा आहे. Four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten and relax. Thirty count केलेले आहेत आपण. Next one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one two three four five six seven eight nine ten. Relax. Relax व्हायचं आहे. तिसरा सेट आपल्याला मारायचा आहे. थोडं रिलॅक्स करा बॉडीला, व्हिडिओ स्टॉप करा. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten and relax. Next exercise पाहणार आहोत. बॉडी रिलॅक्स झाल्यानंतरच करायची आहे. आपल्याला आपला उजवा पाय पाठीमागे ठेवायचा आहे, डावा हात वरती आणि पाय उजवा वरती. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one. Relax.
नेक्स्ट आपल्याला डाव्या पायाने करायचं आहे. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Next set आपण बॉडी रिलॅक्स करायची आहे. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Start करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. थोडं बॉडी रिलॅक्स, त्यानंतरच आपल्याला तिसरा सेट मारून घ्यायचा आहे. घाई करू नका. स्टार्ट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Next आपल्याला लेफ्ट साईडून करायचं आहे. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. Relax करा बॉडी चांगली आणि त्यानंतरच आपण नेक्स्ट एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. इथे आपण साईड बेंडिंग करणार आहोत. पाय चांगले ओपन करायचे. वन, हात स्ट्रेट ठेवा. टू, Three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five. हा व्यायाम जर तुम्ही दररोज केलात ना, पूर्ण तुमच्या कमरेचा, तुमच्या पाठीवरचा, हातावरचा फॅट कमी होणार आहे. खूप छान व्यायाम आहे कमरेवरची चरबी कमी करण्यासाठी. तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचा तीन तीन सेट मारा आणि सेट मारून झाला की बॉडी रिलॅक्स करा. व्हिडिओ स्टॉप करून ठेवा. आता आपल्याला दुसरा सेट मारायचा आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. त्यानंतरच आपल्याला तिसरा सेट मारायचा आहे. वीस वीस जमत नाही आहे, तीस जमत नाही आहे, तर फक्त दहा दहा केले सुरुवातीला तरी चालेल. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, Five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे थोडा वेळ. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही हात इंटरलॉक करायचे, पाय जेवढा जमेल तेवढा वरती. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स. त्यानंतर दुसरा set. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. He exercise ना तुमच्या पोटावरचा फॅट कमी करण्यासाठी खूप छान एक्सरसाइज आहे, नक्की करा. आता इथे आपल्याला तिसरा सेट मारायचा आहे. स्टार्ट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप, दोन्ही हात वरती, श्वास घेत हात वरती, श्वास घेत खाली. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हा. त्यानंतरच दुसरा सेट मारा. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आपल्याला तिसरा सेट मारायचा आहे. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five. Friends, तुम्हाला जर पोटावरचा फॅट लवकरात लवकर कमी करायचा आहे ना, तर ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ना एका दिवशीच तुम्हाला तुमची बॉडी एकदम हलकी हलकी वाटणार आहे, पूर्ण तुम्हाला तुमचं शरीर हलकं हलकं वाटणार आहे. आता ह्या सगळे हे तुमचे जे व्यायाम आहेत ना, हे झाल्यावर तुम्हाला इथे बॅकवर्ड बेंडिंग करायचं आहे, कारण आपल्या कमरेवरती प्रेशर येतो, कंबर दुखू नये त्यासाठी दोन्ही पाय एकत्र ठेवा किंवा थोडासा पायांमध्ये गॅप ठेवायचा आहे आपल्या शोल्डर लेवल एवढा. आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत पाठीमागे जायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढंच. हात तुम्हाला कमरेवरती ठेवायचे आहेत, तुमचा अंगठा पुढे असणार आहे, पूर्ण बोटं पाठीमागे, असं तुम्हाला करायचं आहे. तीन वेळा तरी करून घ्या, होल्ड राहा थोडा वेळ, दहा वेळा काउंट करून. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.